आयो, लय लाल केलं बाबू, लय लाल झाल्या आता.
मला का हाणलं?
मला लय मारला.
अरे डोक्याला आई उघडती.
आयो, किती लाल झाले बाबू.
हे किती लाल झाले.
आयो, नको बस. आयो, मेले. आता लयच लाल झालं. आता बास. आता फिटून फाट फिटलं, फिटून फाट झालं, फिटून फाट झालं, फुट फुट फाट. आयो, फुट फुट. I मी आम्ही बरे बरे बरे.
बितार लागलं. बघ किती लाल झाले बघ ना. बितार लागले.
त्याची चुकी ती, त्याची चुकी.
बघ किती लाल झाले.
मी काय पाय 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 पडते. मी मी काहीच नाही केलं. तुम्ही तिकडे लागला.
बघ ना किती लाल.
स्वतःला लागलं कसं होतं, कसं होतं स्वतःला, कसं लाल झालंय.
हे बघ, काळा नाही झालं.
आयो आव जरा तरी अहो.
मम्मी.
आयो. बस ना.
हे बघ.
हे बघा, हे बघ किती लाल झालंय.
हे बघ किती काय.
सुजलंय माझं, हे सुजलं. बस की आयो.
पुन्हा हाणशील का?
गपची बसा ना.
त्याचा एवढा टवका गेला म्हणजे किती लागला असेल बघ मला. एवढा टवका गेला एवढा.
मी म्हणलं होतं का तिकडे जोड करा. मी म्हणलं होतं हे काय आहे? सुजलंय माझं हो, माझं अंग अख्खं अंग सुजलंय तुम्ही मारू मारू. काय संबंध आहे मला? आ का मला नाही राहायचं इथं. चल मी उद्या उद्या आका उद्या जाऊ आपण. आयो.
हातात नाही ना. हे बघ बघ तुझी शपथ बघ किती काढून नाही झाला अंगठा झाला नाही का?
तिकडे जा उद्या तुमच्या हाताचा. मग अगं बघ किती. अयो बस ना, बस की. आयो.
बस झालं.
हे बघ.
मला लय मारलं.
काय नाही झाले, काय नाही.
लय मारलं मला. लाल उस्तर मारलं.
बघ पिशवी. आवाज लय भारी येतोय हा.
बस आता मला.
रडू नको. शिबुड.
हा, खरंच रडते.
लय मारलं.
गप्प ना, रडू नको ना.
बसा ना आता झोपा.
बघ ना, माय बाय.
लाल उस्तर मारलं मला सारखं.
सॉरी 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 बाई. 5 रुपये देतो.
सुजूस तर मारलं.
हे बघ ना किती सुचलंय बघ ना, याच्यावर तू हात फिरव. हे बघ, तुझंच नाव आहे ना अनिता. हे बघ अक्कल.
आग लावा त्या अनिता नावाला. मला सुजूस तर मारली मला इकडे.
अरे याला गेटअपच आला. रडते हलून घेते, रडते हलून घेते.
कपाळ बी लाल केलं बाई.
हे बघ, याच्या बोट फिरव किती बघ.
भयो.
अख्ख्या अक्षर फुगले.
खरंच.
अख्ख्या अक्षर आयुष्य
ते मला मारलं म्हणून सुचलंय ते.
तो मारलंय म्हणून.
आयु सुचलं मेली.
हे बघ, बोट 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 फिरव ना, बोट फिरव, बोट फिरव.
आता मारते मी.
बघ ना, बघ याच्यावर मार लागला मग बोट फिरव, बोट.
मला नाही बघायचं, मला इकडं सुचूस तर मारलं. आयु मी कुठं कुठं दाखवू, कुठं कुठं दाखवू किती मार.
हं? कुठं कुठं दाखवते
मी बघ सुचूस तर मारलंय.
बघू.
हम्म.
ANITA सगळं सुजलंय.
ते मला मारलंय म्हणून सुचलंय.
मारलंय म्हणून नाही, तो ह्याच्यावर मारलंय म्हणून सुजलंय चपाती.
मला सुजूस तर मारलंय म्हणून ते सुचलंय. मला काऊन मारलंय पण? गोड बोलून चुना लावायचं काम करते. अयो लय डोकं दुखायला लागलंय.
खरं तू खरं झालं.
नुसतं डोक्यावर कसं मारलंय.
तुझं डोकं पण पाडणार आहे.
मारलंय का तिथं तुम्ही जोर काढत होता भितडा.
मग मला मारायचं म्हणलं तो पोच द्यायची ना मार म्हणून.
हा
मला मारायचं म्हणलं तो आता गाड पुढं करायचं ना.
काय तर जा तिकडे, मला नाही माहित.
हे काय केले? मतदान केल्यावर सुद्धा एवढं माझं बोट काढायचं नव्हतं झालं.
तिकडे.
पोराला लागत माझ्या अधीन वालपडीतून पोराला लागल्या.
मी सकाळी उठवतच नसते कामाला जायला तसंच झोपून उठणार.
नाही नाही नाही, महिन्याचा शेवटचा दिवस आहे उद्या. नाही मी तुझं डोळा पुसू का?
अयो लय डोकं, अयो लय डोकं दुखायला लागलंय माझं.
मी डोळा पुसतो बाबा.
लय मारलं मला, लय लय डोकं दुखायला.
मी मारल्याला भरून देऊ का? आणि मालिश करतो तू मालिश.
नाही नाही सोडा. लय मारलं मला. मी तर डोकं तोंड सटकून काढलं, पाठीत मारलं, इकडं मारलं, तिकडं मारलं, सगळीकडे मारलं.
बरं चालेल, मी देतो मार.
चल बाजूला.
शिंबूड तोंडात चालला, शिंबूड तोंडात चालला ना.
कुठे चेंबूड तरी आहे का मला काम आलाय.
आय्या
घाम आलाय शेपुडे वय. मारू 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 घाम आलाय मला.
लहानपणी शाळेत जातात अशी करत होती.
तुम्ही आता बघायला.
मग असं असं काय करते? असं बसते कशी?
घाम आलाय, शेंबूड आणलं काय कळत नाही मला.
आयो. खरं आहे का?
चपली नाही.
तुम्ही खात होता का शेंबूड? तुमच्या आई बघ ना, आता सगळं लाल केलंय बघ ना मला. यांना काय
मी कोणाला सांगतो? तू तुझ्या आकार सांगते. ही माझ्या अक्षर सुटलेली. तू बोट तर फिरव बघ ना अगं तुझी शपथ.
मी नाही फिरवणार. अजिबात फिरवणार नाही.
अरे बघ तर, हे बघ ना.
नाहीच.
अगं बघ ना, हे बघ ना, हे कसं मोबाईल हे बघ.
आता.
तू आता का मारलं मला?
आले ना.
आता?
आयो मेली मी. मी चक्कर येऊन पडो ना.
का मग आता या नाव का आणलं तुला?
हे बाया काय हे बिघडले का काय?
लय लाल झाली पप्पा मम्मी.
लाल झाली?
लय लय लाल दिसते व्हिडिओ.
माझा काय प्रॉब्लेम आहे? मी काळा आहे. आता ही गोर आहे, त्याला मी काय करू? सहज जरी हाणलं तर चपाती लाल होतंय.
मुकाट्या.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काळ.
10 वेळा ते नखालाच दाखवते बाई.
काळा निळं झालंय. कसं उद्या व्हायचं माझं?
बस. सकाळी उठत सकाळी
हे बघ. हे आहे का? लगेच सुचलं.
सकाळी फक्त उठच म्हणा मला.
ते पण सुचलं.
अगं हे जे असतंय ना, हे का आता नुसतं हाणलं तो आता हाणच आहे, चपातीला लावतो ना.
इथे तिकडे.
शी कसं सुचलं बघ ना जास्त.
बघ ना, 10-10 वेळा त्या काय अंगाला चपसत आहे मला. इकडे पर लाल पिवळी काळी निळी होऊस तर बाई. हो कसं ला का नाव थोडी तरी आयो. आता बस.
चला.
तुम्हाला मारायचं कोणी नाही.
डोक्यात ना काही कुणाला छाने जाऊ.
माझ्या डोक्यात हाणलंय नुसतं डोकं
अरे तुझं डोकं बंद पडू दे, मी तुला अशीच सांभाळतो. अरे डोकं चालतंय ना, लय ओरडतीस तू. बंद पडला तर काय तुला भाकर घालता येईल, पण काय काय कामाचं आहे डोकं?
माया नाही बाई.
कोणतं नाव आहे?